नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत गव्हाच्या अतिशय पांढऱ्या शुभ्र अशा आणि तेलात टाकताच फुलासारख्या फुलणाऱ्या ह्या कुरडया अगदी पारंपरिक पद्धतीने चीक कसा तयार करायचा, त्यानंतर कोणता गहू वापरायचा, तो कसा भिजवायचा आणि परफेक्ट पांढऱ्या शुभ्र कुरडया कशा पद्धतीने करायच्या आणि त्याचबरोबर काही एक दोन टिप्स देखील ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमचा चीक जो आहे तो व्यवस्थित बसेल आणि पांढऱ्या शुभ्र कुरडया होण्यासाठी मदत होणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता चीक एवढा परफेक्ट झाला आहे की कुरडई घातल्यानंतर लगेच उचलली तरीसुद्धा ती तुटलेली नाही. तर या ठिकाणी आपण 7 किलोच्या कुरडया करून घेणार आहोत. तर या ठिकाणी मी 7 किलो गहू घेतला आहे. गहू जुना घ्यायचा आहे तर त्यामुळे चीक जास्त पडतो. तर या ठिकाणी आम्ही लोकवन गहूचा वापर केला होता. तर गव्हामध्ये गहू पाणी घालून व्यवस्थित 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे, जोपर्यंत त्याचं लालसर पाणी जे आहे ते पूर्णपणे कमी होत नाही तोपर्यंत. गहू स्वच्छ धुवून झाले की एका मोठ्या डब्यामध्ये किंवा आता आमच्याकडे टीप होतं त्यामध्ये आम्ही भिजून घेतले. तर एक सकाळी भिजून घेतलेला गहू दुसऱ्या दिवशी अशा पद्धतीने त्यावर फेस आलेला असतो आणि ह्या पाण्याला जास्त घाण वास येऊ नये म्हणून हे पाणी रोजच्या रोज आपल्याला बदलवायचं आहे. तर गहू आपण 2 दिवस पूर्ण भिजवून घेणार आहोत. तर सकाळी सकाळी हा भिजवायला टाकला आहे, दुसऱ्या दिवशी त्याच वेळेस याचं पाणी बदलून घेतलं आहे. तर यामध्ये परत पुन्हा पाणी घालायचं आहे. तर जेणेकरून काय होतं की कुरडईला तसं तर आंबटसर वास येतो, पण गहू जर जास्त भिजला तर त्याला घाण असा वास येत नाही रोजच्या रोज पाणी बदललं तर. पुन्हा मी थोडंसं पाणी घालून यामध्ये याला हलक्या हाताने धुवून घ्यायचा आहे आणि पाणी घालून याला पुन्हा आपल्याला भिजवत ठेवायचं आहे. तर यामुळे काय होतं की गहू जो आहे तो वास येणार नाही, व्यवस्थित असं भिजला पण जातो. तर यावरती आता आपण झाकण ठेवून पुन्हा याचं दुसऱ्या दिवशी पाणी जे आहे ते बदलून घेणार आहोत. आता दुसऱ्या दिवशी तुम्ही बघू शकताय पुन्हा यावरती अशा पद्धतीने हे जे आलेला आहे फेस तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. आणि पुन्हा पाणी बदलून याला एक दिवस म्हणजे 2 दिवस पूर्ण भिजल्यानंतर ह्या गव्हाचं तिसऱ्या दिवशी आम्ही पाणी काढून घेतलं. एका मोठ्या भांड्यामध्ये कढईमध्ये पाणी घालायचं आहे, पुन्हा त्यामध्ये हा गहू स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय दाबल्यावरती देखील या ठिकाणी लगेच चीक निघतोय. गहू आपले व्यवस्थित जे आहे ते भिजले गेलेले आहे. हे गहू व्यवस्थित धुतले गेल्यानंतर पुन्हा एक टोपल्यामध्ये काढून घ्यायचे आहे. त्याचं पूर्ण पाणी निथळवून मोठ्या भांड्यामध्ये याला आपल्याला दळून आणायचे आहे. जर तुमचा गहू कमी असेल तर तुम्ही घरच्या घरी देखील मिक्सरला दळू शकतात किंवा मशीन असेल तर घरच्या घरी दळू शकता, पण आम्ही याला गिरणीवरून व्यवस्थित दळून आणलेला आहे. तर या ठिकाणी हा चीक दळून झालेला आहे, तो जास्त बारीक पण नाही आहे आणि जास्त जाडसरसुद्धा नाही आहे. त्यानंतर या चिकामध्ये आपण भरपूर असं पाणी घालून घेणार आहोत आणि याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून यामधला चीक आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर पाणी तुम्ही बऱ्यापैकी घालू शकता. तर त्याआधी आपल्याला एका डब्याला कापड बांधून घ्यायचं आहे आणि त्याला तेल लावायचं आहे. आणि दुसरं म्हणजे आपल्याला या ठिकाणी चाळण घ्यायची आहे प्लास्टिकची, तिला पण तेल लावून घ्यायचं आहे. आणि ज्या कढईमध्ये आपण हा चोथा टाकणार आहोत तर त्याच्यामध्ये देखील तिला पण थोडंसं तेल आणि मीठ लावून घ्यायचं आहे आणि थोडं त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने चीक जो आहे तो आपल्याला दाबून दाबून काढून घ्यायचा आहे आणि उरलेला चोथा दुसऱ्या पाण्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी पूर्ण चीक काढून झाला आहे आणि तो अशा पद्धतीने आपल्याला चाळून घ्यायचा आहे. तर मग अजिबात याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची कणी वगैरे जात नाही आणि व्यवस्थित आपला चीक जो आहे तो गाळला जातो आणि यामुळे चीक जो आहे तो आपला लालसर देखील होत नाही. तर याला चाळून घेऊन जे वरचं उरणार आहे ते देखील आपण दाबून घेतलेल्या गव्हाचा चोथा आहे त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर हे जे दुसऱ्या उरलेला सगळा चोथा आपला म्हणजे चीक गाळून झाल्यानंतर पुन्हा जो चोथा आहे त्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे आणि त्याला पुन्हा बराच वेळ 5 ते 10 मिनटं तुम्हाला चाळून त्याच्यामधला सगळा चीक काढून त्याला देखील अशा पद्धतीने चाळणीने गाळून घ्यायचा आहे. हा सगळा चीक गाळून झाला की व्यवस्थित फडकं जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. काळजी घ्यायची आहे की यामध्ये कुठलीही कणी वगैरे पडणार नाही चिकामध्ये. तर या ठिकाणी पूर्ण असा डब्बा भरलेला होता. तर चीक जो आहे तो सकाळच्या वेळी म्हणजे थंड वेळी काढायचा आहे, जेणेकरून यावरती फेस येणार नाही किंवा तुम्ही सकाळी किंवा रात्रीच्या वेळी देखील काढू शकता. तर चीक व्यवस्थित सेट झाल्यानंतर त्यामधलं आपण वरचं जे पाणी आहे ते म्हणजे 2-3 तासानंतर चीक खाली सेट झाला की वरचं जे पाणी आहे ते काढून घ्यायचं आहे. हे पाणी काढल्यामुळे काय होतं की चीक जो आहे तो आपला पांढरा शुभ्र राहण्यामध्ये मदत होते आणि कुरडई जी आहे ती लाल होत नाही. आता या ठिकाणी आम्ही काय केलं होतं की बर्फ जो आहे तो यामध्ये घालून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला चीक जो आहे तो व्यवस्थित बसतो आणि कुरडया छान देखील होतात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी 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 आम्ही कुरडया करायला घेतल्या होत्या. तर पहाटेच या ठिकाणी वरचं पाणी काढून घेतलेलं आहे. तर सगळं पाणी काढत असताना वरचं पाणी काढताना जेव्हा पांढरंसं दिसायला लागेल त्यावेळेस आपल्याला हे पाणी काढणं थांबवायचं आहे, जेणेकरून आपला चीक त्यामध्ये जाणार नाही. त्यानंतर हा जो चीक आहे त्याला व्यवस्थित आपल्याला याच्यामध्ये तो खाली बसलेला असतो, तर त्याचे जे बसलेला चीक आहे त्याला व्यवस्थित आपल्याला या पद्धतीने फोडून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अतिशय व्यवस्थित चीक बसला आहे. बर्फामुळे हा चीक अगदी पटकन खाली सेट होतो.
तुम्ही चमच्याच्या साहाय्याने याला फोडून घेऊ शकता किंवा हाताच्या साहाय्याने देखील याला व्यवस्थित असं फोडून घ्यायचं आहे, जेणेकरून या आपल्या या चिकामध्ये कुठलीही गुठवळी राहणार नाहीये. तर अगदी सकाळी सकाळी आम्ही ह्या कुरडया करायला घेतल्या होत्या. सूर्य डोक्यावर यायच्या आधीच या ठिकाणी पाणी ठेवलं गेलं होतं. तर आता चिकाच्या पाण्याचं प्रमाण कसं घेतलं पाहिजे, तर जर 1 कप तुमचा चीक असेल तर 1 कप पाणी घ्यायचं आहे. काही गव्हांना पाणी जास्त लागू शकतं, त्यामुळे तुम्ही एखादं छोटंसं पातेलं जे असेल तर त्यामध्ये गरम पाणी साईडला ठेवू शकतात, कारण कधी कधी चीक घट्ट होण्याचे चान्सेस असतात. पण तुम्ही चीक ज्यावेळेस घालाल त्यावेळेस तुम्ही प्रमाण 1-1 असंच ठेवायचं आहे. तर या ठिकाणी आम्ही चीक मोजून घेतला आहे. तर 2 पातेले एवढे आमचा चीक भरलेला आहे. तर आम्ही दोनदा खिशी घेतली होती, त्यामुळे पहिल्यांदा आम्ही एकच पातेल्याची खिशी घेतोय. तर पाणी गरम झालं की यामध्ये तुम्ही चवीनुसार मीठ घालून घेऊ शकता आणि पाण्याला उकळ आली की एक चाळणवरून धरायची आहे आणि त्यामध्ये हळूहळू अशारित्या तुम्हाला चीक सोडायचा आहे. चीक एकदम टाकायचा नाही आहे, एकदम टाकला तर गुठवळ्या व्हायला थोडीशी सुरुवात होते. हळूहळू तुम्ही टाकला आणि एका जणाने पटपट हा घेरला की यामध्ये कुठलीही गुठवळी राहत नाही. तर तुम्ही बघू शकताय आम्ही पटकन हा घालून घेतला होता आणि याला घेरायला सुरुवात केली होती. 2 जणी असल्या की हे करायला थोडंसं सोपं जातं. एकाने व्यवस्थित पातेलं धरायचं आहे आणि दुसऱ्याने घेरायचं. जसं मी म्हटलं होतं काही चिकांना पाणी गव्हाला थोडंफार जास्त कमी लागू शकतं, तर थोडंसं आम्हाला चीक घट्ट वाटला, त्यामुळे आम्ही यामध्ये अगदी थोडंसं पाणी जे आहे ते घालून याला पुन्हा असं घेरून घेतलेलं आहे. तर हा चीक आपल्याला तोपर्यंत घेरायचा आहे जोपर्यंत याचा कलर जो आहे तो पूर्णपणे तुम्हाला ट्रान्सपरंट झालेला दिसत नाही. तर या ठिकाणी आपला चीक जो आहे तुम्ही बघू शकताय याचा पूर्ण कलर चेंज झालेला आहे आणि याला व्यवस्थित असं घेरायचं आहे. हा खाली लागणार नाही याची देखील तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर चीक आपला व्यवस्थित घेरून झाला की त्यानंतर त्यावरती तुम्ही एक 2 ते 3 मिनटं फक्त आपल्याला खाली जो फ्लेम आहे ते कमी करून घ्यायचा आहे. जे आग चालू असेल चुलीची ती कमी करून घ्यायची आहे आणि त्यावरती तुम्ही 2-3 मिनटं झाकण ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या चिकाला एक व्यवस्थित अशी वाफ बसते आणि सगळीकडे जो चीक आहे तो आतपर्यंत शिजला जातो. चीक शिजवून झाल्यानंतर पटकन आपल्याला गरमागरम याच्या कुरडया करायला घ्यायच्या आहे. जर चीक थंड झाला तर कदाचित त्या चाळायला थोडासा त्रास होऊ शकतो. तर तुम्ही बघू शकताय आपण पटकन अशा या ठिकाणी कुरडया करायला घेतलेल्या आहे. अतिशय पांढऱ्या आणि पटकन ह्या कुरडया चाळल्या जात आहेत, तुम्ही बघू शकताय. तर दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला कुरडई करताना त्याचे फार वेढे घ्यायचे नाहीये, म्हणजे अगदी एकावर एक वरती गुत्था मारायचा नाही. जर असं केलं तर तुमची कुरडई जी आहे ती तळताना आतपर्यंत तळली जात नाही. त्यामुळे तुम्ही 2 किंवा 3 वेढे पातळसर घेऊ शकता, म्हणजे कुरडई आतपर्यंत व्यवस्थित अशी तळली जाते.
कुरडया करताना सगळ्यात लेंदी प्रोसेस असते ती म्हणजे ते गहू भिजवायचे, 2-3 दिवस त्याचं पाणी बदलायचं, एकदा की ते दळून झाले त्यानंतर त्याचा चीक काढायचा आणि चीक काढल्यानंतरची प्रोसेस म्हणजे अगदी पटकन होणारी ती म्हणजे चीक शिजला की पटापट अशा कुरडया चाळून घ्यायच्या. 2 ते 3 जणी असतील तर हे पटापट चाळून होतं, एकीने भरून द्यायचं आणि एकीने चाळायचं, असं मग अदलून बदलून आम्ही पटापट ह्या कुरडया करून घेतल्या आणि अतिशय पांढऱ्या शुभ्र आणि मस्त अशा ह्या कुरडया झालेल्या आहेत. तर तिसरं म्हणजे तुम्ही सोऱ्याची जी चाळण आहे ती अतिशय जाड देखील वापरू नका आणि खूप बारीक देखील वापरू नका, मीडियम वापरली तर कुरडया मस्त होतात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती छान अशी पांढरी शुभ्र कुरडई झाली आणि टाकल्याच्या अगदी 1 ते 2 मिनिटांनंतर मी लगेच हिला उचलून बघितलं तर हिचे अजिबात तुकडे झालेले नाहीये. व्यवस्थित तुमचा चीक जो शिजला गेला असेल तर ह्या कुरडया वर्षभर अजिबात तुटत वगैरे नाही, अगदी जशाच्या तशा राहतात. तर आता आपण ही तयार झालेली कुरडई व्यवस्थित अशी तळून घेणार आहोत. तर तुम्ही बघा एवढीशी कुरडई ही तिप्पट चौपट फुलते आणि खायला देखील छान लागते. तुम्ही कुरडईचा कलर देखील बघू शकता, अतिशय पांढऱ्या पांढऱ्या कुरडया आलेल्या आहेत. या ठिकाणी जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. यापुढे आपले नवनवीन व्हिडिओ असेच येणार आहेत. धन्यवाद.